अमरावती जिल्हा परिषद परिसरात महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लिपिक वर्गीय कर्मचारी संघटनेची सभा पार पडली. अध्यक्षपद पंकज गुल्हाणे यांनी भूषविले. सभेत सचिव संजय राठी, गजानन कोरडे, हेमंत येवले, श्रीकांत मेश्राम यांच्यासह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सभेत वेतनातील विसंगती, पदांचे पुनर्वर्गीकरण, आगामी वर्षाची दिनदर्शिका नियोजन, आर्थिक अहवाल आणि जुनी पेन्शन यावर चर्चा झाली. सन 2005 नंतरच्या कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना न्यायालयात राबविण्याचा निर्णय घेण्यात आला. राज्य अधिवेशन व सामाजिक उपक्रमांसाठी प्रत्येक सदस्यांकडून रुपये 5000 लढा निधी गोळा करण्याचा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. तसेच संपदा ढगे यांच्याऐवजी अमिषा सिंगलवार यांची प्रसिद्धी प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. सभेचा समारोप एकात्मतेचा संदेश देत कर्मचारी हक्कांसाठी लढा सुरू ठेवण्याचा निर्धाराने झाला.